नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गगनबावडा तालुक्यातील तिसंगी आणि आसळज हे दोन जिल्हा परिषद मतदार गट आहेत, तर चार पंचायत समिती गण आहेत. या मतदारसंघामध्ये स्थानिक सतेज पाटील गट विरुद्ध चंद्रदीप नरके गट अशाच लढती पाहायला मिळणार आहेत. तर भाजपचाही प्रभाव काही ठिकाणी पाहायला मिळतो. गेल्या निवडणुकीमध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये काँग्रेसला यश मिळालं होतं. या खेपेला देखील हे दोन्ही मतदारसंघ जैसे ते असल्याने या दोन्ही मतदारसंघामध्ये काँग्रेसला पूरक असं वातावरण असल्याचं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय. या तालुक्यात आपला गड राखण्याचं आव्हान सतेज पाटील यांच्यासमोर असणार आहे. तिसंगी आणि आसळज या मतदारसंघापैकी तिसंगी या ठिकाणी खुला महिला प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झाल्याने या ठिकाणी अनेक महिला उमेदवारांनी लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. या मतदारसंघात Mahayuti चे नेते पी जी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली Mahayuti तगडा उमेदवार देण्याच्या तयारीत आहे. तर सतेज पाटील देखील गेल्या निवडणुकीतील विजयाच्या जोरावर सक्षम महिला उमेदवार देण्याच्या तयारीत असल्याचं पाहायला मिळत आहे. एकंदरीत तिसंगी मतदारसंघावर कोण महिला राज्य करते हे पाहणे गरजेचे राहणार आहे. तसेच गेल्या निवडणुकीमध्ये आसळज या ठिकाणी अपक्ष उमेदवार मारुती पाटील यांनी काँग्रेसचे विजयी उमेदवार बजरंग पाटील यांना चांगलीच टक्कर दिल्याचं पाहायला मिळालं होतं. मारुती पाटील हे अपक्ष असताना देखील फक्त तीनशे तीस मतांनी त्यांचा निसटता पराभव झाला होता. यावर्षी मात्र उमेदवार पक्षाच्या चिन्हावर लढण्यास या मतदारसंघातील लढाई रंगतदार होणार हे मात्र नक्की. गगनबावडा तालुक्यातील बऱ्यापैकी ऊसाच्या क्षेत्रामुळे या भागातील शेतकरी हे डी वाय पाटील कारखान्याच्या माध्यमातून सतेज पाटील तर कुंभी कासारी कारखान्यामुळे चंद्रदीप नरके या दोन नेत्यांशी जोडले गेले आहेत. तसेच चंद्रदीप नरके येथील सध्याचे विद्यमान आमदार असल्याने यावर्षी देखील गगनबावडा तालुक्यातील मतदारसंघामध्ये पाटील विरुद्ध नरके अशी लढत होण्याचे चिन्ह सध्या तरी दिसत आहेत. विधानसभेतील दिवंगत माजी आमदार पी एन पाटील यांच्या मुलांनी राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश केल्यामुळे हा गट Mahayuti ला साथ देणार की सतेज पाटलांना साथ देणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर यावरती तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.